नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार एकोणावीस या दिवसाची चालू घडामोडीतील महत्त्वाची लोकसत्ता मटा पी आय बी यामधील परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे दहा प्रश्न व त्याचे सविस्तर विश्लेषण आपण पाहू. खुल्या प्रवर्गातील आर्थिक मागासांना दहा टक्के आरक्षण देणारे तिसरे राज्य कोणते? तर ते मित्रांनो उत्तर प्रदेश आहे. पहिले राज्य तुम्हाला माहीत आहे गुजरात, त्यानंतर दुसरं राज्य होतं झारखंड. या दोन राज्यांनी उत्तर प्रदेशच्या अगोदर दहा टक्के आरक्षण शैक्षणिक व खाजगी जे काही संस्था आहेत शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचं डिक्लेअर केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, राज्यसभा आणि लोकसभेमध्ये एकशे चोवीसावी घटना दुरुस्ती करून हे दहा टक्के आरक्षण खुल्या प्रवर्गातील आर्थिक मागासदृष्ट्यांना देण्यासाठी राज्यसभा व लोकसभेनं मंजूर केलं. ते जेव्हा राष्ट्रपती गेलं ते तेव्हा ती एकशे तीनावी घटना दुरुस्ती झाली आणि एकशे तीनावी घटना दुरुस्ती राष्ट्रपती महामहिम रामनाथजी कोविंद यांनी त्यावर स्वाक्षरी करून ते इम्प्लिमेंट झालं. आता प्रत्येक राज्य त्यावर कायदा करत आहे. गुजरात, झारखंड नंतर उत्तर प्रदेश हे राज्य राज्यांनी दहा टक्के आरक्षण देण्याचं डिक्लेअर केलेलं आहे. आणि यासोबतच तुम्हाला सांगतो, उत्तर प्रदेशमधील प्रयागराज म्हणजे जे अगोदरचं अलाहाबाद होतं, म्हणजे आज ते प्रयागराज आहे, तिथं कुंभमेळा देखील सुरू झालेला आहे. प्रश्न दुसरा, गुंतवणूक सुलभ देशांच्या यादीत सध्या भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर ते मित्रांनो सत्याहत्तराव्या क्रमांकावर आहे. हा प्रश्न घ्यायचा कारण गुजरात गुजरात वायब्रंट ही आंतरराष्ट्रीय परिषद इथं तेथे गुजरातमध्ये सुरू झालेली आहे आणि त्या संदर्भात त्या वर्तमानपत्रामध्ये अशा प्रकारची एक छोटी बातमी होती आणि ते मला महत्त्वाची वाटली, त्यामुळे मी घेतलं. तर ईज ऑफ डुईंग बिझनेस, याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं, ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये भारत सत्याहत्तराव्या क्रमांकावर आहे. प्रश्न तिसरा, सर्व प्रकारच्या बेकायदा बांधकामावर देखरेख ठेवण्याबरोबरच ती उभीच राहणार नाही याची दक्षता घेणारे अत्याधुनिक तंत्रज्ञान जर्मन वैज्ञानिक अलेक्झांडर कॅटच्या सहकार्याने विकसित करण्यात येत आहे. ते तंत्रज्ञान कोणते? तर महाराष्ट्र शासन त्यासाठी प्रयत्नशील आहे मित्रांनो. ती मुंबईमध्ये त्या तंत्रज्ञानाचा वापर करून जे काही अनधिकृत बांधकाम आहेत ते होणारच नाही याची दक्षता घ्यायचं चालू आहे आणि त्यासाठी मॉडेल चालू केलेलं आहे. त्या मॉडेलचं नाव आहे, तंत्रज्ञानाचं नाव आहे ते स्टँडर्ड मॉडेल प्रोडक्ट. उपग्रहाद्वारे बे बेकायदा बांधकामावर देखरेख ठेवण्याचे तंत्रज्ञान हैदराबाद येथे वापरण्यात आलेलं होतं. मग त्याचा अभ्यास करण्यासाठी ते करून मुंबईसह राज्यातील सर्व बांधकामावर नियंत्रण ठेवण्याची सूचना हायकोर्टने दिली होती. आणि मित्रांनो तुम्हाला आत्ता मागेच एक दोन तीन महिन्याखाली हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त झाले ते आहेत न्यायमूर्ती नरेश पाटील. त्यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता.
हे जे स्टँडर्ड मॉडेल प्रोडक्ट आहे ते जे आहे ते Nagpur remote sensing application centre आणि माहिती तंत्रज्ञान विभागातील तंत्रज्ञानी जर्मन अलेक्झांडर जर्मन वैज्ञानिक अलेक्झांडर केंट यांच्याशी सहकार्य सहकार्याने ते विकसित करत आहेत. राज्यात पहिल्यांदाच प्रायोगिक तत्वावर हा मुंबईमध्ये म्हणजे इम्प्लिमेंट करण्यात येणार आहे. महाराष्ट्रामध्ये उपग्रहाद्वारे प्रतिमा आणि ही जी काय बे बेकायदा बांधकामासाठी जो प्रयोग करण्यात आला तो सर्वप्रथम नाशिक पालिकेने केला. त्यानुसार भौगोलिक माहिती व्यवस्थेनुसार म्हणजे जी I S उपग्रहाद्वारे प्रतिमा सॅटेलाईट इमेजेस घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. एक प्रकारे बेकायदेशीर जे काही बांधकाम आहे त्याला आळा घालण्यासाठी हे एक चांगला उपाय आहे. याची सर्व माहिती जी आहे ती हायकोर्टाला राज्याचे महाधिवक्ता जे सध्याचे आहेत आशुतोष कुंभकोणी यांनी दिलेली आहे. प्रश्न चौथा, ऑटोमोटिव्ह रिसर्च असोसिएशन ऑफ इंडियातर्फे कुठे वाहन तंत्र तंत्रज्ञानविषयक राष्ट्रीय संग्रहालय उभारणार आहेत? तर ते मित्रांनो पुण्याजवळ टाकवे येथे साधारणतः एकशे दहा एकर क्षेत्रावर ते डेव्हलप करण्यात आहेत. इंग्रजीमध्ये याला म्हणलं जाईल नॅशनल ऑटोमोटिव्ह टेक्नॉलॉजी म्युझियम. मित्रांनो तुम्हाला माहीत आहे, आता ह्याच्यावर प्रश्न आलाच आहे तर तुम्हाला आणखी माहिती सांगतो एक दोन. अवजड उद्योगमंत्री कोण आहेत केंद्रीय? तर अनंत गीते आहेत आणि हे महाराष्ट्राचे असल्यामुळे यांचं मंत्रिपद तुम्ही लक्षात असू द्या. त्यानंतर अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचे अध्यक्ष देखील महाराष्ट्रातील आहेत, त्या ते आहेत अनिल सहस्त्रबुद्धे. ही दोन्ही नावं तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता या संशोधन संस्थेमध्ये काय काय असेल तुम्हाला एक थोडक्यात सांगतो. स्वयंचलित वाहनासाठीचे टेस्ट ट्रॅक असतील, म्हणजे जे काही टेस्ट करायचे त्या संदर्भात. त्यानंतर व्हील संशोधन विभाग असेल, म्हणजे टायर आणि चाकासाठी संशोधन विभाग असेल. त्यानंतर टायर तंत्रज्ञानासाठीचे संशोधन प्रयोगशाळा देखील तिथे असेल. हायड्रोजन डिस्पेन्सिंग स्टेशन देखील असेल. लायसेन्स लायसेन्सरच्या चाचणीसाठीच्या सुविधा देखील त्या संशोधन ह्याच्यामध्ये असतील. प्रश्न पाचवा, बारमधील नर्तिकावर नोटा उधळणे, स्पर्श करणे, असभ्य वर्तन करणे अशा गुन्ह्यांसाठी शिक्षेची तरतूद कोणती? तर ती मित्रांनो पन्नास हजार रुपये दंड किंवा सहा महिने कारावास किंवा दोन्ही अशा प्रकारचे ते दंड आकारले जाईल किंवा शिक्षा आहे. यासोबतच तुम्हाला काही महत्त्वाच्या बात मत जे काही कायदे केलेले आहेत, जे काही शिक्षेची तरतूद आहेत त्याविषयी सांगतो. बघा, बारमध्ये काम करणाऱ्या कोणत्याही महिलेचे कोणत्याही अनैतिक प्रयोजनासाठी कोणत्याही ठिकाणी शोषण होऊ देणार नाही. आणि जर कृती करणाऱ्या व्यक्तीने गुन्हा केला आणि गुन्हा सिद्ध झाल्यानंतर त्या व्यक्तीला तीन वर्षापर्यंतचे तुरुंगवास, दहा लाख रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा व्हायची तरतूद आहे. कालच सुप्रीम कोर्टानं जे काही रेस्ट्रिक्शन्स होते, अटी होत्या राज्य सरकारच्या, त्या काही रद्द केले आणि बार जे काही डान्स बार आहेत ते चालू करण्याची मुभा दिली. प्रश्न सहावा, ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर एकही मालिका न गमावता फक्त विजेतेपद पटकावणारा पहिला देश कोणता? तर ते मित्रांनो भारत हा देश आहे. आणि या टेस्ट वन डे सिरीजमध्ये मॅन ऑफ the series जे आहे ते धोनीला मिळालेलं आहे आणि मॅन ऑफ the match अंतिम सामन्याचं हे चहल, त्यांनी सहा विकेट घेतलेले होतं. भारताने प्रथमच ऑस्ट्रेलिया दोन संघामध्ये पार पडलेली यजमान म्हणजे जे काही तिथले यजमान म्हणजे जिथं आयोजन झालेले आहेत त्यांना म्हणतात, आणि यजमान कोण होता? ऑस्ट्रेलिया. आणि पाहुणा आपला संघ भारत, वन डे पाहुणा जो काही होता भारत, त्यांनी वन डे मालिका जिंकली. ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर एकही मालिका न गमावता फक्त विजेतेपद पटकावणारा भारत हा पहिलाच क्रिकेट संघ ठरलेला आहे. प्रश्न सातवा, दोन जानेवारीला शबरीमाल मंदिर प्रवेश करणाऱ्या दोन महिला कोण? ह्या पहिल्या दोन महिला आहेत प्रथम मित्रांनो. बिंदू ज्यांचं वय बेचाळीस वर्षे आहे आणि त्या महाविद्यालयात प्राध्यापक आहेत, आणि कनकदुर्गा नागरी पुरवठा विभागामध्ये काम करणार आहेत. त्यांना रिस्क असल्यामुळं सुप्रीम कोर्टानं केरळ राज्याच्या पोलिसांना आदेश दिलेला आहे की तुम्ही त्यांना चोवीस तास सुरक्षा पुरवा. आणि हे दोन महिला त्या शबरीमाला मंदिरात प्रवेश केल्यामुळे यांचं नाव तुम्ही लक्षात ठेवावे. गोपाळ गणेश आगरकर यांचे जन्मगाव कोणते? तर ते मित्रांनो टेंभू आणि ते तालुका कराड येथील त्यांचा जन्म आहे आणि चौदा जुलै अठराशे छप्पन या दिवशी त्यांचा जन्म झालेला आहे. केसरी आणि सुधारक या वर्तमानपत्रामध्ये त्यांनी विपुल लेखन केलेले आहे आणि त्याचे संपादक देखील ते होते. त्यानंतर त्यांचे काही महत्त्वाचे पुस्तकं मी तुम्हाला सांगतो. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस, विकार विलसित, वाक्यमीमांसा अशा काही प्रकारचे महत्त्वाचे पुस्तकं किंवा ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार या ब्रीदाला अनुसरून त्यांनी आयुष्यभर काम चालवले म्हणजे कार्य केले. मित्रांनो यांच्याविषयी एक प्रश्न आला होता एक पूर्व परीक्षेला, भारतातील झाल समाज सुधारवादक कोण आहेत? झाल समाज सुधारक हा शब्द तुमच्या लक्षात असू द्या मित्रांनो. हा सुध सम झाल होते ते म्हणजे एकदम फॉरवर्ड विचार करत होते. त्या काळातच त्यांनी महिलांनी जीन्स घातलं पाहिजे असं म्हटलेलं होतं. हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, म्हणून यांना झाल समा झाल समाज सुधारक असं म्हटलं जातं. आणि तुम्हाला माहीतच आहे लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर यांच्यामध्ये वितुष्ट आलं होतं. त्याचं कारण होतं अगोदर राजकीय सुधारणा की सामाजिक सुधारणा. गोपाळ गणेश आगरकर हे सामाजिक सुधारणेच्या बाजूने होते. त्यांचं म्हणणं होतं समाजामध्ये डेव्हलपमेंट करू, सुधारणा करू आणि मग पुढे आपण स्वातंत्र्य मिळवू. परंतु आ लोकमान्य टिळकांना ते मान्य नव्हतं. अगोदर स्वतः स्वातंत्र्य द्या, राजकीय हक्क द्या, नंतर आम्ही आमचे ज्या काही सामाजिक सुधारणा आहेत ते आम्ही सुधारू असं त्यांचं म्हणणं होतं.
नववा, पंतप्रधानांच्या हस्ते एकोणीस जानेवारीला कोठे उभारण्यात आलेल्या राष्ट्रीय संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात येणार आहे? तर ते मित्रांनो मुंबई येथे उभारण्यात आलेलं आहे. शंभरहून अधिक वर्षाचा जो काही चित्रपटाचा प्रवास आहे कथाकथनाच्या माध्यमातून ते मांडण्यात येणार आहे. हे जे डेव्हलप करण्यासाठी, इमारत डेव्हलप करण्यासाठी किंवा संग्रहालय डेव्हलप करण्यासाठी श्याम बेनेगल यांच्या अध्यक्षतेखालील सल्लागार समितीनं मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. त्यानंतर प्रसून जोशी ही एक समिती देखील डेव्हलप केलेली आहे. ती कशासाठी? तर जे काही संग्रहालय उभारलं आहे त्याचा दर्जा उंचावण्यासाठी आणि नाविन्यपूर्ण सं नाविन्यपूर्ण गोष्टी करण्यासाठी ही समिती स्थापन केलेली आहे. प्रश्न दहावा, गांधी शांतता पुरस्कार याविषयी अचूक जोड्या जुळवा. ही कॉलम व्यक्ती व संस्थाचा आहे. युही शाका शासाकोवा यांना कोणत्या वर्षाचं जे गांधी शांतता पुरस्कार मिळाला तर ते मित्रांनो दोन हजार अठराचं. एकल अभियान ट्रस्ट याला जे काही पुरस्कार मिळाले ते दोन हजार सतराचा जो काही पुरस्कार आहे गांधी शांतता पुरस्कार तो मिळालेला आहे. आणि कन्याकुमारी येथील विवेकानंद केंद्राला वर्ष दोन हजार पंधराचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि अक्षय पात्र फाउंडेशन आणि सुलभ इंटरनॅशनल संयु यांना संयुक्तपणे दोन हजार सोळाचा गांधी शांतता पुरस्कार मिळालेला आहे. हे तुमच्यासाठी मी बनवलेलं होतं, पण उत्तर मी तुम्हाला सांगून दिलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगतो कोणत्या व्यक्तीने कशा प्रकारे काम केलेलं आहे. हे जे कन्याकुमारी येथील विवेकानंद केंद्र आहे त्यांचं जे कार्य होतं ग्रामीण विकास, शिक्षण आणि नैसर्गिक साधन संपत्तीच्या विकासात दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर हे अक्षय पात्र फाउंडेशन आणि सुलभ इंटरनॅशनल यांना संयुक्तपणे जो पुरस्कार मिळाला आहे तो कशासाठी? तर अक्षय पात्र जे आहे ते देशभरात लाखो मुलांना मध्यान्ह भोजन पुरवण्यात दिलेल्या योगदानाबद्दल आणि त्यानंतर सुलभ इंटरनॅशनल जे आहे ते भारतात स्वच्छतेची स्थिती सुधारल्याबद्दल हा पुरस्कार मिळालेला आहे. बघा मित्रांनो, नावातच आहे पात्र म्हणजे जेवण कर करण्यासाठी आपण पात्र घेतो ते. त्यानंतर सुलभ म्हणजे सुलभ शौचालय वगैरे याच्यासाठी म्हणून स्वच्छतेसाठी दिलं गेलं आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. त्यानंतर एकल अभियान ट्रस्ट याला वर्ष दोन हजार सतराचा जो काही गांधी शांतता पुरस्कार आहे तो मिळालेला आहे. त्यासाठी कारण काय होतं म्हणजे त्यांचे योगदान काय होतं तर देशभरातील जे काही दुर्गम आणि ग्रामीण भागातील आदिवासी मुलं आहेत त्यांना शिक्षण, ग्रामीण सक्षमीकरण, लैंगिक आणि सामाजिक समानता यामधील योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि वर्ष दोन हजार अठराचा जो पुरस्कार मिळाला आहे तो या युही शा शासाकावा यांना मिळाला आहे. भारतात तसेच ऑल ओव्हर वर्ल्ड त्यांनी कुष्ठरोग निर्मूलनाबद्दल कार्य केलेले आहे, त्यासाठी हे पुरस्कार मिळालेले आहे. मित्रांनो, ही जी काही पुरस्कार आहेत ती पुरस्कार ही महात्मा गांधीच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून सुरू करण्यात आलेली आहे. याचं जे काही स्वरूप आहे ते एक कोटी रुपये प्रशस्तीपत्र, स्मृतिशिला, त्यानंतर पारंपरिक हस्तकला, हातमाग वस्तू या पुरस्काराचं स्वरूप आहे. याची जी निवड आहे ती निवड करताना निवड समितीचे अध्यक्ष पंतप्रधान होते आणि जे काही इतर सदस्य होते त्यामध्ये सरन्यायाधीश रंजन गोगोई, लोकसभेचे सभापती सुमित्रा महाजन, विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन मल्लिकार्जुन खरगे आणि खासदार लालकृष्ण अडवाणी अशा प्रकारे समितीमध्ये होते. आणि त्या समितीनं निवड केलेली आहे दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा या चार वर्षाचे पुरस्कार एकदाच डिक्लेअर केलेले आहेत.
त्यानंतर विचार करा कमेंट करा या सदरात तुम्हाला प्रश्न आहे, गोपाळ गणेश आगरकरांनी हॅमलेट या नाटकाचे भाषांतर केलेल्या पुस्तकाचे नाव काय? मी तुम्हाला तीन नावं देखील सांगून देतो, विकार विलक्षित, वाक्यमीमांसा आणि या दोन्हीपैकी कोणतं हे पुस्तक आहे की त्यामध्ये हॅमलेट नाटकाचं भाषांतराचं भाषांतर केलं गेलेलं आहे. कालचा जो प्रश्न होता विचार करा कमेंट करा, या प्रश्नाचं उत्तर बघा, गगनचे विस्तारित रूप काय असा प्रश्न तुम्हाला होता. तर त्याचं मित्रांनो तर G P S aided geo augmented navigation, बघा इंग्लिशमध्ये जी ए जी ए एन असं आहे, म्हणजे G P S aided geo augmented आणि नेव्हिगेशन अशा प्रकारे गगनचं विस्तारित रूप आहे. मित्रांनो जर तुम्हाला हा टर्निंग पॉईंट चॅनल आवडला असेल तर please subscribe, support and share with your friend. Thanks for watching this video.